नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. बीडमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. वाल्मिक कराडचा सहकारी असलेल्या एका व्यक्तीचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. संदीप तांदळे असं या व्यक्तीचं नाव आहे. संदीप तांदळे नावाच्या व्यक्तीने आपलाच व्हिडिओ व्हायरल केला आहे. या व्हिडिओमध्ये त्याने आमदार सुरेश धस, आमदार जितेंद्र आव्हाड आणि बाळा बांगर यांना अश्लील शिवीगाळ केली आहे. तसेच या व्हिडिओमध्ये या व्यक्तीने आमदार सुरेश धस यांच्याबद्दल धक्कादायक दावा केला आहे. वाल्मिक कराडचा सहकारी असलेल्या संदीप तांदळे या व्यक्तीने आपला व्हिडिओ व्हायरल केला आहे. या व्हिडिओमध्ये त्याने आमदार सुरेश धस, आमदार जितेंद्र आव्हाड आणि बाळा बांगर यांना अश्लील शिवीगाळ केली आहे. तसेच सुरेश धस यांच्याबद्दल धक्कादायक दावा केला आहे. आमदार सुरेश धसांना वाल्मिक कराडने अनेक प्रकरणातून वाचवले, असा दावा या व्हिडिओत तांदळे याने केला आहे. संदीप तांदळे हा वाल्मिक कराडचा सहकारी असल्याची माहिती समोर येत आहे. संदीप तांदळेने तीनशे सातच्या कलमांतर्गत तीन केसेस बाळा बांगर यांच्यावर दाखल केल्या होत्या. संदीप तांदळे हा सराईत गुन्हेगार असल्याची माहिती मिळत आहे. त्याच्यावर खंडणी, पोक्सो अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे देखील गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळत आहे. संदीप तांदळे हा सराईत गुन्हेगार असून तो वाल्मिक कराडचा समर्थक आणि सहकारी आहे. अण्णा बाहेर आल्यानंतर सर्वांनाच बघणार अशी धमकी देखील या व्यक्तीने या व्हिडिओमध्ये दिली आहे. दरम्यान बाळा बांगर उर्फ विजयसिंह बांगर यांनी अनेकदा वाल्मिक कराड याच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. वाल्मिक कराडनेच महादेव मुंडेंची हत्या केली, तसेच या प्रकरणातील आय विटनेसला देखील संपवले, असा दावा विजयसिंह बांगर यांनी केला आहे. दुसरीकडे काही दिवसांपूर्वी महादेव मुंडे यांच्या पत्नीने आरोपींना अटक करावी या मागणीसाठी विष प्राशन केल्याची घटना घडली होती. असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.